आमदार खताळ यांच्यावर हल्ला, एकाच पोलिसांनी घेतले ताब्यात. आमदार अमोल खताळ यांच्यावर गुरुवारी रात्री एका कार्यक्रमानंतर हल्ला झाला. हल्ला करणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेमुळे तणाव निर्माण झाला होता. आमदार अमोल खताळ हे नाशिक-पुणे महामार्गावरील मालपाणी लॉन्स येथे संगमनेर फेस्टिव्हलच्या उद्घाटनासाठी आले होते. त्यांचे भाषण झाल्यानंतर नागरिकांशी हस्तांदोलन करत ते रात्री पावणे आठच्या सुमारास बाहेर पडत होते. ते कार्यक्रमाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले असता एका युवकाने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. यामुळे मोठा गोंधळ उडाला. हल्लेखोराला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. नाशिक-पुणे महामार्गावर एका ठिकाणी टायर जाळून या घटनेचा निषेध करण्यात आला. संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष अजय फटांगरे म्हणाले, आमदार अमोल खताळ यांच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत चुकीची आहे. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. पोलिसांनी निपक्षपणे या घटनेची चौकशी करावी. तसेच सत्य आणि वस्तुस्थिती स्पष्ट करणारे निवेदन पोलिसांमार्फतच प्रसारित करण्यात यावे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे म्हणाले, आमदार खताळ यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनाही हल्लेखोरांच्या तपासाबाबत सांगितले आहे. ज्यांना लोकशाही मान्य होत नाही त्यांना ठोकशाहीच मान्य असते. असे हल्ले करून महायुतीच्या कार्यकर्त्याचा आत्मविश्वास कमी करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना त्यामध्ये यश येणार नाही. आमदार सत्यजित तांबे यांनी ट्विट करत आमदार अमोल खताळ यांच्यावरील हल्ल्याचा निषेध केला आहे. त्यात तांबे यांनी म्हटले आहे की, संगमनेर येथे माझे सहकारी आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. लोकप्रतिनिधींवर कोणत्याही कारणास्तव अशा प्रकारची घटना घडणे अत्यंत निंदनीय आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची तातडीने सखोल आणि निपक्ष चौकशी करून संपूर्ण सत्य जगासमोर आणावे ही अपेक्षा आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केली.
गणेशोत्सव सुरू असल्यामुळं आज एका कार्यक्रमासाठी मी गेलो असता कार्यक्रम आवरल्यानंतर येत असताना एका समाजकंटकाने व कुठल्या तरी व्यक्तीच्या हस्तकाने माझ्यावर जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यामुळं कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांनी कुठलाही उद्रेक न करता गणपतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. कारण आपल्याला ज्या जनतेने मोठ्या प्रेमाने आपल्याला हे स्थानी पोहोचवलंय, आज हा मान सन्मान दिलाय, एका भ्याड हल्ल्याने आपण व्यथित होणार नाही, आपण खचणार नाही. परंतु आज हा जो गणपती महाराज गणपती उत्सव आहे, हा उत्सवाला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. संगमनेर शहर असेल, तालुका असेल, त्यातील सर्व माझ्यावरती प्रेम करणाऱ्या जनतेला, कार्यकर्त्यांना महायुतीच्या माझी विनंती आहे का कुणीही कुठल्याही प्रकारे शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पोलीस प्रशासन उद्या तपास करतील, त्यामध्ये जे कोणाचे हस्तक असतील तर त्यांच्यावरती सुद्धा आपल्या कायद्याच्या राज्यामध्ये कठोर कारवाई केली जाईल. पुन्हा विनंती करतो, सर्वांनी शांत राहायचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.